शरदचंद्रजी पवार यांच्या व अमृत महोत्सवानिमित्त भुसावळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने व प्रदेश सदस्य व माजी नगराध्यक्ष विजय मोतीराम चौधरी यांनी आयोजित केलेल्या भव्य रोगनिदान शिबिराचे आयोजन शहर अध्यक्ष डॉक्टर दीपक पाटील यांच्यासह असंख्य मान्यवर व असंख्य डॉक्टर मंडळीने सहाशे पन्नास ज्येष्ठ नागरिकांनी आयोजित केलेल्या शिबिराचा लाभ घेतला. यामध्ये ब्लड शुगर, ईसीजी, बीपी, त्वचारोग, होमिओपॅथ, कान, घसा, हाडाचे विकार, दंत तपासणी, पोटाचे विकार इत्यादी आजाराचे निदान व तपासणी करण्यात आली. यावेळी असंख्य ज्येष्ठ नागरिकांनी चांगल्या उपक्रमाचा आशीर्वाद देऊन समाधान देखील व्यक्त केले व विजय चौधरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राजकारणापेक्षा समाजकार्य अधिक महत्वाचे असल्याचे साहेबांचे देखील ध्येय धोरण व शिकवण ज्येष्ठ नागरिक सन्मान करून गुरु मानणारे आहे. त्यांच्या आरोग्याकडे लक्ष द्यायला हवं म्हणून या उद्देशाने शहर अध्यक्ष डॉक्टर दीपक पाटील यांनी आरोग्य शिबिर तेही मोफत साहेबांच्या अमृत महोत्सवानिमित्त आयोजित केले होते. यावेळी असंख्य नागरिकांनी देखील उपस्थिती दर्शवली. यावेळी Deepak Patil, doctor Vinayak Mahajan, doctor Kailash Wagh, doctor Dinesh Phirke, doctor Jayant Dhande, doctor Dilip Patil, doctor Rawtole, doctor Mohan Dake, doctor Swati Mahajan यांनी सहाशे पन्नास रुग्णांची तपासणी केली. हा कार्यक्रम नवशक्ती आर्केड येथे संपन्न झाला.
ज्यांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी पंच्याहत्तर वर्षी सुद्धा कार्यकर्त्यांना ही शिकवण आहे की आपण सामान्य नागरिकापर्यंत पोहोचावं, ज्येष्ठांची काळजी घ्यावी आणि ज्येष्ठांचा सन्मान करावा. त्याप्रमाणे हा कार्यक्रमाचे आयोजित आदरणीय ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शहर अध्यक्ष दीपकजी पाटील यांनी जो केला, यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझ्या वडिलांना, मातांना मी विनंती करतो की आपण सुद्धा काळजी घ्या, तपासणी करा. भविष्यामध्ये काही असलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या पाठीशी आहेत. आपलं जिथे कुठे काही असेल तो वेगळा विषय आहे, परंतु पवार साहेबांची आम्हाला शिकवण आहे आणि आपण काळजी घ्यावी एवढंच बोलतो, इथंच थांबतो आणि आपला आशीर्वाद नेहमी आपल्या पाठीशी राहावा एवढी आपल्याकडे अपेक्षा करतो आणि दीपक सोबतही आपला आशीर्वाद राहावा अशी आपल्याकडे अपेक्षा करतो.